एखाद्या कलाकृतीचा जन्म व्हावा आणि त्या कलाकृतीचं औत्सुक्य इतरांना सांगण्यासाठी जी मनामध्ये घालमेल होत असते, त्या पद्धतीची घालमेल माझ्या मनामध्ये आहे. गेली चाळीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असताना विविध वळणं माझ्या आयुष्यात आली. पत्रकारितेमध्ये बातम्या लिहित असताना सुरुवातीच्या काळामध्ये या क्षेत्रामध्ये मी यशस्वी होईल का नाही अशी शंका माझ्या मनामध्ये होती, पण सुदैवानं या क्षेत्रामध्ये मी बऱ्यापैकी स्थिरस्थावर झालो. पत्रकारितेमध्ये स्थिरस्थावर होत असतानाच माझ्या विविध लेखांना जी वाचकांनी प्रसिद्धी दिली, लोकप्रियता मिळवली आणि वाचकांच्या सूचना येऊ लागल्या की तुम्ही याचं एक पुस्तक काढा. अनेक वर्ष वाचकांच्या या सूचना मी ऐकत होतो आणि शेवटी माझं जे पत्रकारितेच्या माध्यमातून जे संचित जमा केलेलं होतं त्या संचिताचा आधार घेत मी तीन पुस्तकाची निर्मिती केली. व्यक्तिचित्रणावर असलेलं असामान्य, अंबाजोगाई शहरातील मंदिरावर असलेलं मंदिराचं गाव आणि माझ्या फेसबुक पोस्ट ज्या अतिशय लोकप्रिय झाल्या त्या फेसबुक पोस्टवरचं सहज सुचलं म्हणून ही तीन पुस्तकं छापून आणून मी तयार ठेवली आहेत. या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा येत्या पंधरा सप्टेंबर रोजी आद्यकवी मुकुंदराज स्वामी सभागृहामध्ये आयोजित केला आहे. ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर वृषालीताई किन्हाळकर यांच्या हस्ते या तिन्ही पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब आणि राज्यसभेच्या सदस्या खासदार सौ रजनीताई पाटील साहेब हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी या मतदारसंघाच्या आमदार सौ नमिताताई अक्षय मुंदडा आणि महाराष्ट्र राज्य स्थानिक स्वराज्य संस्थेचे उपाध्यक्ष राजकिशोरजी मोदी हेही उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, हा पुस्तकाचा प्रकाशन सोहळा हा केवळ माझा वैयक्तिक सोहळा न होता शहरामधील संपूर्ण पत्रकारांचा सोहळा व्हावा अशी माझी इच्छा आहे. या पुस्तक प्रकाशनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं या कार्यक्रमाच्या बातम्या असतील, माझ्या पुस्तकाची परीक्षण असतील आणि विशेषतः या प्रकाशन सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांची उपस्थिती असेल, ही मला अतिशय सुखवाह ठरणार आहे. या प्रकाशन सोहळ्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की मी जेव्हा शहरामधील काही साहित्यिक मित्रांचा आणि साहित्यामध्ये वावरणाऱ्या पत्रकार मित्रांशी चर्चा केली, त्यावेळी मराठवाड्यामध्ये एका पत्रकारानं लिहिलेली तीन पुस्तकं, एका प्रकाशन संस्थेने प्रकाशित केलेली तीन पुस्तकं यांचा असा एकत्रित कार्यक्रम होणारी ही पहिली घटना आहे. मराठवाड्यामध्ये अनेक पत्रकारांनी लिखाण केलं, त्याची पुस्तकं काढली, पण एकाच वेळी एका कार्यक्रमामध्ये तीन पत्रकार तीन पुस्तकांचं प्रकाशन करण्याची घटना आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे आणि साहित्य क्षेत्रात वावरणाऱ्या मित्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे ही पहिली घटना आहे. त्याच्यामुळे मला वाटतं या प्रकाशन सोहळ्याला एक वेगळं महत्त्व आहे. त्यामुळं या प्रकाशन सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. या प्रकाशन सोहळ्याच्या पूर्वी माझ्या पुस्तकाची परीक्षण असतील, त्या संदर्भातल्या बातम्या असतील, या सर्वांना आपण विस्तृत प्रसिद्धी द्यावी, एवढ्यासाठीच मी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
त्याच्यामध्ये काय करा, या तीन पुस्तकामध्ये जे त्याची जी शॉर्टमध्ये काय सारांश काय आहे, म्हणजे तिन्ही वेगवेगळ्या पुस्तकामध्ये.